बोलेरो पिकअपची टपरीला धडक, दोन जण गंभीर जखमी. जुने जळगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिसरात बुधवारी सकाळी नऊ वाजता बोलेरो पिकअप मालवाहतूक वाहनाने एका किराणा टपरीला जोरदार धडक दिली. या अपघातात टपरीजवळ उभे असलेले संजय बबन सोनवणे वय पंचेचाळीस आणि टपरी चालक महिला मराबाई बाबुराव सोनवणे वय साठ गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात व रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती धोक्याबाहेर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. जुने जळगाव परिसरात सध्या रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे काम सुरू आहे. या कामासाठी वापरण्यात येणारे बोलेरो पिकअप क्रमांक एम एच एकोणावीस एस सदुसष्ट सत्याहत्तर हे वाहन रस्त्यावरून जात असताना चालकाचे नियंत्रण सुटले आणि गाडीने थेट किराणा टपरीला धडक दिली. या भीषण अपघातामुळे टपरी पूर्णपणे उद्ध्वस्त झाली. मानव अधिकार संरक्षण समितीची तत्परता. अपघाताची माहिती मिळताच मानव अधिकार संरक्षण समितीचे महानगर अध्यक्ष सतीश गायकवाड यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी तात्काळ जखमींना शासकीय रुग्णालयात हलविले. घटनास्थळी उपस्थित जमावाने अपघातग्रस्त वाहनाची तोडफोड करण्याचा प्रयत्न केला. मात्र सतीश गायकवाड यांनी शांतता राखण्याचे आवाहन करत मोठा अनर्थ टळला. अपघातानंतर परिसरातील नागरिकांनी प्रशासनाकडे संबंधित गाडीच्या चालकावर कार्यवाही करण्याची मागणी केली आहे. पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. रस्त्याच्या कामामुळे अपघात होण्याची शक्यता वाढली आहे. त्यामुळे स्थानिक प्रशासनाने योग्य ती खबरदारी घेण्याची गरज व्यक्त करण्यात येत आहे. या प्रकरणी अधिक चौकशी सुरू असून पुढील तपशील लवकरच समोर येईल. मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, Jalgaon.